नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक. आज धाराशिवामध्ये मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा कळंब आणि धाराशिव या मतदारसंघामध्ये धाराशिव शहरातच जिल्हा परिषद कन्या प्रशाला या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही सभा कैलास पाटील आमदार या उमेदवाराच्या विषय आहे. आपण या सभेला आलेल्या सर्व कार्यकर्त्याशी चर्चा करणार आहोत. नेमका महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार का महायुतीचं सरकार या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत बरेचसे कार्यकर्ते आहेत, आपण विचारूया. सर, हो महाराज, सर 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 सर, काय म्हणते, महाविकास आघाडी सरकार का महायुती सरकार?
महाविकास आघाडी सरकार.
कशावरून महाविकास आघाडी?
जनतेचा कौल आहे म्हणून महाविकास आघाडी सरकार.
महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये युती सरकार म्हणते आम्ही लाडकी बहीण दिली आणि लाडकी बहीण दिल्यामुळं आमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये निश्चित येणार आहे असं मत.
लाडकी बहीण ती योजना नसून ती फक्त लाडकी खुर्ची योजना आहे, जे फक्त मतदानाच्या तोंडावर महायुतीला आवडली, आठवली आणि त्याच वेळी दिली.
चालू केलेले आहे.
त्यांना बहिणीची अजिबात काळजी नाही.
एकनाथ शिंदेची लोकप्रियता वाढते असं मत आहे लोकांचं.
एकनाथ शिंदेची लोकप्रियता वाढते, पण उद्धव साहेबांची त्यांच्यापेक्षा जास्त आहे असं आम्ही म्हणतो. उद्धव साहेबांची प्रतिमा ही खूप उच्च पदावर आहे.
2.5 वर्षामध्ये उद्धव साहेबांनी काहीच केलं नाही असं लोकांचं मत आहे.
असं थोडंच आहे. कोरोनामध्ये जीव वाचला हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आम्ही तुम्ही जिवंत आहोत हेच उद्धव साहेबांचे उपकार आहेत जनतेवर.
प्रत्येक वेळेस एकनाथ शिंदे म्हणतात घर घर बशा उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते. म्हणजे घरात बसून काम होत नसते तर गल्ली गल्लीत जाऊन काम होत असते असं एकनाथ शिंदेचं मत आहे. आपलं काय मत?
घर बशा हा नाही प्रकार. तो वास्तविक तो काळाचा प्रकार होता. काळानं आघात केलेला होता जनतेवर आणि त्या काळात बाहेर फिरणं म्हणजे मरण होतं. मग अशा वेळी घरात बसून सुद्धा माझं कुटुंब, माझी जबाबदारी अशा प्रत्येक व्यक्तीला सांभाळण्याचं उद्धव साहेबांनी जे काम केलं ते जागतिक लेवलवर नावाजलेलं काम आहे. ते काय तुमच्या आमच्या म्हणण्यानं थोडंच कमी होणार आहे. जगात त्याचा सर्वे झाला. एवढ्या गर्दीच्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी सुद्धा कोरोनाचा प्रसार कमी होणं हाच सगळ्यात मोठा आपलं यश आहे उद्धव साहेबांचं. आणि तुम्ही आम्ही जिवंत आहोत हे फक्त उद्धव साहेबांच्या नियोजनामुळं.
काय म्हणता का धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये कोणी आहे? काय वाटतं?
कैलास दादा.
कशावरून केलं दादा?
विकास आहे त्यांचा.
काय विकास आहे?
सर्वच विकास आहे. प्रत्येक ग्रामपंचायतला काम आहे भरपूर आहे.
कोणतं गाव तुमचं?
गौर.
गौर. काय गौर मध्ये काय विकास झाला कैलास दादाच्या माध्यमातून?
सभागृह दिलेत, रस्त्याचे विकास आहेत, बरेचसे कामं केलेत त्यांनी वैयक्तिक.
तुमचं काय मत आहे? कोण आहे कैलास दादा का?
कैलास दादा येणार 100%.
हा, कशावरून?
आमच्या गावात बरेच काम त्यांनी केलेलं आहे.
बर, कोणतं गाव तुमचं?
वाटवाडा.
वाठोडा. काय काम केलंय?
रस्त्यासाठी निधी दिलाय, आमदार फंड दिलाय.
एकनाथ शिंदेचा जो उमेदवार आहे ते उमेदवार डिजिटल उमेदवार कैलास पाटील अशी त्यांनी उपमा दिलेली आहे.
हा. नाही.
आणि कैलास दादाचं कसल्याही पद्धतीचं काम नाही, बोलका उमेदवार बोलका आमदार असं विरोधकाचं मत आहे.
नाही, सर्वसामान्याशी जुळवून घेणारे कैलास दादा आहे.
काय मत आहे तुमचं? बर,
सर्वसामान्य लोकांशी त्यांचा संपर्क आहे.
5 वर्षामध्ये काय विकास झाला कैलास दादाच्या माध्यमातून?
बरेच त्यांची कामं झाली, त्यांनी बरेच केले.
काय म्हणाल तुम्ही? काय म्हणाल?
Khadtar Prawas चालू आहे म्हणलं
Khadtar Prawas कुणाचा चालू आहे? कैलास दादाचा का
सगळ्याच्या उमेदवाराचा Khadtar Prawas असणं
उद्धव Balasaheb Thackeray यांचा Khadtar Prawas चालू आहे असं म्हणतात लोक.
असं नाही ना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जनतेसाठी Khadtar Prawas करायला लागले.
Khadtar Prawas जनतेसाठी करायला.
हा, बिलकुल.
बर, मग आता ही 40 आमदार निघून गेले, त्यांनी आत्मपरीक्षण करायला हवं होतं असं लोकांचं मत आहे.
हा हा,
का गेले?
आता लोकांचं मत आहे वेगवेगळ्या. गेल्या भाजप सरकारनं गेल्या कालावधीमध्ये 3, 4, 5 वर्षामध्ये प्रत्येकाला बायकोला आणि नवऱ्याला सुद्धा वेगवेगळा धाक दाखवला आहे.
हा,
प्रत्येकाला ईडी आणि सीबीआय याचा धाक दाखवून प्रत्येकाच्या मानगुटीवर एक भूत बसल्यासारखं किंवा त्यांच्या ह्याच्यावर मानगुटीवर तलवार ठेवल्यासारखं. काल परवा दिवशी छगन भुजबळ साहेबांचं वक्तव्य ऐकलं असेल की अजित पवार साहेबांना असं वाटायला लागलं होतं की आपली बायको आता जेलमध्ये जाते की काय, आणि म्हणून 3 वेळेस घाम फुटला आणि म्हणून ते गेलेले आहेत.
बर.
म्हणजे याच जे गेलेले माणसं आहेत किंवा जे मंत्री महोदय म्हणून राहिलेले महाराष्ट्राच्या शासनामध्ये, ते सुद्धा लोक आता अशा प्रकारे व्यथित होऊन बोलायला लागलेत. म्हणजे
एकनाथ शिंदे म्हणते माझी शिवसेना आहे आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांचा विचार जपण्याचं काम मी प्रामाणिकपणाने केलं असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. मग तुमचं काय मत आहे या विषयावर?
बाळासाहेब ठाकरेंचे विचार काय होते ते तरी अगोदर जनतेला कळायला पाहिजेत. प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार काय होते, या महाराष्ट्रामधील जी सगळी जनता आहे, 18 पगड जाती आहेत आणि सगळ्याबरोबर असे कोणी हिंदुत्व वगैरे जे बाळासाहेबांचे वडील होते प्रबोधनकार, यांचे सुद्धा विचार वेगळे आहेत आणि बाळासाहेबांचे विचार सुद्धा त्याच्याशी निगडीत होते. काही कालावधीमध्ये जरी हिंदुत्व हा विषय जरी बाळासाहेबांनी प्रमुख हे जरी मांडला असला तरी त्याच्या प्रत्येक धर्माला, प्रत्येक जातीला कसं वेटेज मिळेल किंवा प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळेल आणि सर्वांचं कल्याण होईल अशा प्रकारचे विचार बाळासाहेबांचे त्यावेळेस होते. म्हणून
बाळासाहेबांचं हिंदुत्व नष्ट केलं म्हणून मी जपलं असं एकनाथ शिंदे म्हणतात. काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हण?
अजिबात नाही.
बरं, बाळासाहेब
बाळासाहेबांचं हिंदुत्व उद्धव साहेबच जपतायत.
उद्धव साहेब जपतात. एकनाथ शिंदे म्हणतात मी जपतोय.
नाही नाही, असं नाही साहेब.
हा, शिवसेना माझी आहे म्हणतात. कुणाची खरी आहे शिवसेना?
उद्धव साहेबांची शिवसेना आहे.
उद्धव साहेबांची. हृदय सम्राट आता मीच आहे म्हणाले एकनाथ शिंदे.
नाही नाही,
खरे हिंदू हृदय सम्राट कोण आहे?
खरे हिंदू हृदय सम्राट आहेत उद्धव ठाकरे साहेब आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे.
कोण बोलताय, कोण बोलताय, कोण बोलताय? काय म्हणाल तुम्ही? आमदार धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कोण?
कैलासदादा पाटील.
पिंगळे साहेबांनी चांगलं काम केलं म्हणतात.
नाही केलेलं चांगलं
हा, कसं कशाहून नाही?
नाही. ती पहिले काय शिवसेनेतच होते, शिवसेनेतनं भाजपमध्ये गेले, भाजपमधनं शिंदे सेनेत आलेत.
बर, काय मत आहे?
मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे, फक्त शेती.
शेतकरी बोला. हा,
जर आज शेतकरी म्हणून विचार केला तर फडणवीस सरकार, शिंदे सरकार जे हिंदू म्हणते, मी एक हिंदू आहे, मी आज फाशी घ्यायचा वक्ताला सोयाबीनला भाव काय आहे? माझं कुटुंब 4000 3800 रुपयानं सोयाबीन घातले माझे, त्याला कोण देणार आहे?
काय भाव आहे? हा, मग आता तुमचं मत काय? हा,
हमी भाव म्हणतात, हमी भावाने चालू आहे खरेदी. टोटल जिल्ह्यात तुम्ही सांगा, एक पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती असेल, जिल्ह्यात फक्त 8000 क्विंटल सोयाबीन उत्पन्न झालं असेल का जिल्ह्यात? एक एक गावात कोणत्या तरी 8000 क्विंटल झालं असेल उत्पन्न, पण यांच्या अख्ख्या जिल्ह्यातली खरेदी 8000 क्विंटल.
मग सरकार कोणतं यावं? कोणतं सरकार यावं?
हे महाविकास आघाडी सरकार यावं आणि उद्धव साहेब जे कुटुंब प्रमुख होते कोरोना काळात, ज्यांनी कोरोना काळात सर्वसामान्यांना सर्वांना एकजुटीने सांभाळलं, तेच सरकार यावं.
सरकार कैलास दादा पाटील किती मताने येतील? किती मताने येतील?
50,000च्या वर लीडनं 100.
50,000च्या मतानं. कैलास दादा पाटील 50,000च्या मतानं म्हणतात.
हो का? मी बी एक
50 येणार, 100% येणार.
कोणतं गाव तुमचा?
हा, मी गुजनूरचा आहे, पण इथं धाराशिवमध्ये आलोय त्यांच्या खास सभेसाठी.
बर,
बर, मी काय म्हणतोय, माझ्या मतानं कोण कोण काय आहे ना, उस्मानाबाद जिल्ह्यातले रस्ते बघा. इथं एक मेला ती 24 वर्षाचा माणूस, हा पाठीमागच्या बी हिच्यात हेच होते आणि हिच्यानंतर बी येतील, येऊ द्यात, ते मान्य आहे मला. रस्ता कुठला आता तिकडं त्या पलीकडच्या तिकडून ते रिक्षे उभारते, तिथून रस्ता व्हा. ही जिल्ह्याची हालत अशी आहे का? तुम्ही येताय हो खुर्चीसाठी, रस्ते म्हणजे शेतमालाला भाव आहे का?
रस्ते खराब आहेत, रस्ते खराब आहेत, रस्ते खराब आहेत, रस्ते, शेतमालाला भाव नाही, फाशी घ्यायची वक्त आला शेतकऱ्यांना.
हा, शेतमालाला भाव नाही आणि त्यामुळे अनेक शेतकरी फाशी घ्यायला लागलेले आहेत.
हा, बर, काय मत आहे? महाराष्ट्र सरकार कोणाचं यावं? आम्हीच 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चांगलं प्रगतीचं काम केलं असं नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे म्हणतात.
महाराष्ट्र सरकार
तुमचं काय मत आहे?
नरेंद्र मोदींनी तर सगळ्या शेतकऱ्याचं वाटोळं केलेलं आहे.
बर
त्यामुळे महाविकास आघाडीचं महाराष्ट्रामध्ये सरकार यायला पाहिजे.
बर, काय मत आहे? काय मत आहे?
महाविकास आघाडी.
यायला पाहिजे नाही.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचं सरकार 100% येणार आहे.
बर,
शेतकऱ्याचं सरकार आहे ती फक्त एकच कर्जमाफी देऊ शकते, बाकी कोणत्याही सरकारचा दम नाही कर्जमाफी द्यायची.
काय म्हणता? कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार?
शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायचा आहे.
धाराशिव मतदारसंघामध्ये
हा,
आमचे सारवळचे कैलास पाटील येणार म्हणजे
कैलास पाटील, कैलास पाटील, काय वाटेल?
आणि आमचे महाराष्ट्राची शान कैलास पाटील.
तर आपण कैलास पाटील काय म्हणता?
कैलास पाटील.
कैलास पाटील. धाराशिव शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा आहे आणि विविध गावचे तालुक्यातले मतदार या ठिकाणी आलेले आहेत.
आम्ही आलो सभेला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चांगलं सरकार आणि उस्मानाबाद, कळंब, धाराशिव, कळंब मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त कैलासदादा पाटीलच निवडून येणार अशा पद्धतीचं लोकांचं मत आहे.
धाराशिव.
तर बघूया येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला हे जनता कुणाला कौल देणार आणि कैलास दादा पाटील यांना किती मताने निवडून देणार ते पाहूया. येणाऱ्या काळातच निकाल आहे 23 तारखेला. पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कोणता उमेदवार किती मताने निवडून येणार आहे ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद कळंबकर.
आमदार तर फक्त कळंब धाराशिव.